अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात गुरूंना भगवंतापेक्षा देखील वरचा दर्जा दिला जातो. अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग गुरु दाखवतात. हे ज्ञान कधीही कमी होत नाही, वाया जात नाही. प्रत्येक अडचणीच्या वेळी गुरूंनी दिलेले ज्ञान आणि दाखवलेले मार्ग कामी येतात. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. त्यालाच वेदव्यास पौर्णिमा देखील म्हणतात. गुरुपौर्णिमेला महर्षी व्यास यांची देखील पूजा केली जाते. गुरूंकडून देखील आशीर्वाद घेतले जातात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाडूचा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे आणि तो उपाय कोणता आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. झाडू केरकचरा काढण्याचे काम करते. घरात स्वच्छ नीटनेटके असल्यास माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरातील वातावरण देखील प्रसन्न होते. घरात सकारात्मक वातावरण तयार होते. आपल्या धर्मात केरसुनीला लक्ष्मी मातेचे रूप मानले जाते. ज्या घरात केरसुनी असते तेथे स्वतः माता लक्ष्मीचा वास असतो. झाडू ठेवताना पाय पडेल अशा ठिकाणी कधी ठेवू नये. तो दरवाजाच्या मागे खाली ठेवावा. झाडू किंवा केरसुनी उभी करून ठेवू नये. गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री झोपताना केरसुनी दरवाजामागे ठेवावी व त्याखाली पिवळ्या वस्त्रात पिवळी मोहरी, 2 लवंग, 1 वेलची, 2 कापूरच्या वड्या हे सर्व केरसुनी खाली पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवावे. हा उपाय खूप सोपा आणि प्रभावी आहे. यामुळे लक्ष्मीदेवी आपल्या घरात सदैव राहतील. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण केरसुनी उचलणार आहोत त्यावेळी ती पुडी उचलून दुसरीकडे ठेवावी आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी देखील हा उपाय करायचा आहे. म्हणजे 10 ते 15 दिवस हा उपाय तुम्हाला सलग करायचा आहे. तुम्हाला या उपायामुळे नक्कीच फरक जाणवू लागेल आणि हा उपाय केल्यास माता लक्ष्मी तुमच्या घरात सदैव राहतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.